श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Desk Marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अगदी उद्यावरती श्रावण महिना आलेला आहे आणि उद्या श्रावण महिना चालू होत आहे. आणि श्रावण महिन्याचं योग्य भाग म्हणजे की या वर्षी श्रावण महिना हा सोमवारी चालू होत आहे, म्हणजेच श्रावण महिन्यामध्ये पहिला सोमवार हा पहिल्याच दिवशी आहे. तर आपल्या या डेस्क मराठीवरती आपण पहिला श्रावणी सोमवारचं महत्त्व आणि पहिल्या श्रावणी सोमवारी कोणती shivamuth व्हायची आहे याविषयीची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. कारण मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व भक्तांना आपल्या हिंदू धर्मामधील सर्व सणवार, तीर्थक्षेत्रांची माहिती आणि मंत्रजप, तिथी महत्त्व याविषयीची माहिती आपण सांगत असतो. तर या वर्षी श्रावण महिना कधी चालू झाला, यंदा श्रावणी सोमवार किती आहेत, कोणती shivamuth व्हायची आहे आणि त्याचं महत्त्व काय याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पाहूया यंदा श्रावणी सोमवार किती आहेत. तर यंदा श्रावणी सोमवाराने श्रावण मासाची सुरुवात तर होतेच. महादेवाला समर्पित असलेला हा महिना त्यांच्याच आवडत्या वारी सुरू होत आहे, म्हणजेच सोमवारी हो. सोमवारी 2 रोजी अमावस्येच्या तिथीने हा पूर्ण होणार आहे. यंदा 4 नाही तर 5 श्रावणी सोमवार असणार आहेत. प्रत्येक सोमवारी महादेवाला मुठभर धान्य वाहण्याची प्रथा सुद्धा आहे हो, तिला आपण shivamuth असं म्हणतो. तर ती कधी, कोणती आणि कशी द्यायची आणि मुख्य म्हणजे ती का द्यायची याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिलंच पाहिजे आणि देव ते आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच भगवान शिवशंकर भोळे, त्यात ते आशुतोष म्हणजे लहान मुलाप्रमाणे लगेच प्रसन्न होणारे. त्यात पार्वती मातेचे पतिराज शिवपार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य जीवनाचा आदर्श म्हणून नक्कीच पाहतो. विवाहप्रसंगी देखील नववधू लग्नाला उभी राहण्यापूर्वी गौरी हार पुजते. त्यामुळे तो आदर्श नवविवाहितांसमोर यावा आणि त्यांच्या मनावर सहजीवनाचे सुसंस्कार व्हावे यासाठी ही शिवामुठीची कल्पना व्रतानुषंगाने योजलेली आहे असं मत अनेक ज्योतिषांचं आहे. पूर्वी काय करायचे, स्त्रिया घराचा उंबरठा सहसा ओलांडण्याची संधी त्यांना मिळत नव्हती. अशा व्रत वैकल्याचा निमित्ताने ती संधी मिळायची. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रत वैकल्ये स्त्रिया आनंदाने करायच्या आणि त्या आजही करतात. त्यामुळे नेहमीचाच तोचपणा आपल्या आयुष्यामध्ये थोडा वेळ का होईना बदल त्यामुळे होतो. आधुनिक विचारांच्या मंडळींना शिवामुठीच्या व्रतामुळे अन्नधान्याची नासाडी होण्याची चिंता वाटण्याची शक्यता असू शकते, परंतु पूर्वी स्त्रियांनी वाहिलेले धान्य शिवालयाच्या पुजाऱ्याला मिळत असे. त्यामुळे त्याच्या संसाराला दत होय आणि देण्याचा आनंद काय असतो या अशा व्रतामधून अनुभवता येतं. तर दिल्याने कमी होत नाही तर ते वाढ होते, मग ते ज्ञान असो नाहीतर अन्न. ही आपली भारतीय संस्कृती आणि मुठभर असलेलं तरी ते देता आलं पाहिजे. याच्या गृहिणींना समाधान तर मुठमुठ करून काही कमावलं याच्या घेणाऱ्याला समाधान, दुहेरी लाभ अशा सुरेख व्रत वैकल्यामधून होताना आपल्याला दिसतो. ज्यांना मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल त्यांनी शिवाचे स्मरण करून तामणभर मुठभर धान्य बाजूला काढून ठेवायचं, त्यात नंतर भर घालून गरजूंना ते अर्पण करायचं. अशा जुन्या नव्या विचारांचा मेळ घालणारी आणि सर्वपे सुखीन संतू अशा सगळ्यांचं सुख हित चिंतन करणारी आपली संस्कृती, तिचा आदर आपण ठेवायलाच हवा आणि यथाशक्ती ही संस्कृती आणि परंपरा भाग होण्याचा प्रयत्न आपण करायला हवा. तर मित्रांनो, यंदा श्रावणी सोमवार जो आहे तो 5 ऑगस्ट 2024 आणि वार योगायोग बघा, या महिन्याचा श्रावण महिन्याचा पहिला सोमवार म्हणजेच सुरुवात सुद्धा मासारंभ होतो. तर 5 ऑगस्टला पहिला सोमवार आहे आणि या दिवशी 5 ऑगस्टला व्हायची जी shivamuth आहे ती आहे तांदूळ. या वर्षीची पहिली shivamuth आहे तांदूळ. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही ही shivamuth वाहू शकता आणि आपली मनोभावे देवाकडे नक्कीच प्रार्थना करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.